शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. एका शेतकऱ्याने मला प्रश्न पाठवला आहे, अद्रक पिवळं पडलं आहे, कंदमाशी आली आहे, कंद सड होते, काय करावं? मी तुम्हाला काही फोटो या ठिकाणी स्क्रीनवर दाखवतो. हा प्लॉट असा होता. शेतकऱ्याचा हा नंबर समोर आहे 9325123106. ह्या प्लॉटची पोझिशन बघा. काही दिवसापूर्वी प्लॉटची पोझिशन अशी होती. हळूहळू फेरसची कमतरता जी आहे ती वाढायला लागली. अजून प्लॉट रोज पिवळा पडायला लागला, त्याचा पिवळेपणा वाढत चालला. आणि काल जे त्यांनी मला फोटो पाठवले यामध्ये कंदसड दिसायला लागली. या ठिकाणी जर आपण बघितलं तर कंदसडचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतो आणि प्लॉटची कंडिशन, पूर्ण प्लॉट हा पिवळा झाला. आता या ठिकाणी करपा दिसतोय, पूर्ण प्लॉट पिवळा झालेला आहे, खाली कंदसड लागलेली आहे. दोन तीन कारणं याला आहेत. एक, चुनखडीयुक्त जमीन असू शकते, त्यामुळे फेरस ची कमतरता, नायट्रोजनची कमतरता, कॅल्शियमची कमतरता त्या ठिकाणी राहील. नंबर 2, सतत ढगाळ हवामान असेल, अपुरा सूर्यप्रकाश असेल तर त्या ठिकाणी फोटोसिंथेसिस कमी होतं म्हणून पिवळेपणा येतो. नंबर 3, फेरसची कमतरता किंवा झिंकची कमतरता ही जमिनीतून जर पूर्ण होत नसेल, न्यूट्रिएंट मॅनेजमेंट चांगलं नसेल तर या ठिकाणी असं होऊ शकतं. करपा नियंत्रण व्यवस्थित होत नसेल तर या ठिकाणी असं होऊ शकतं. जमिनीमध्ये कंदसड, कंदमाशीचा प्रादुर्भाव आहे तरी असं होऊ शकतं. म्हणजे हे 4-5 कारणं आहेत. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला अतिशय उच्चतम स्रोत जो फेरसचा सगळ्यात टॉपचा स्रोत असेल तो स्रोत आपल्याला द्यावा लागेल. यामध्ये मी 2-3 उपाययोजना तुम्हाला सजेस्ट करेल. एक पहिली उपाययोजना सगळ्यात महत्त्वाची की फेरस जो आहे हा एड्डा फॉर्ममध्ये, ज्याच्यामध्ये 6% फेरस असतो, हा एड्डा फॉर्ममध्ये फेरस जो आम्ही फेरोस्टार नावाने देतो किंवा कुठल्याही कंपनीचा तुम्ही घ्या, साधारणतः 500 ग्राम प्रति एकर सोबत 500 ग्राम ह्युमॉल गोल्ड हे तुम्ही ड्रिपने देऊ शकतात. फवारणीमध्ये ह्या कंडिशनच्या प्लॉटला आपल्याला फवारणीतून रिपेअर जर करायचं असेल तर 200 लिटर पाण्यासाठी फेरोस्टार 500 ग्राम, मायक्रोडील गोल्ड नावाचं एक तुम्हाला औषध मिळेल 500 ग्राम. करप्यासाठी तुम्ही ॲमिस्टार स्टॉप घेऊ शकतात साधारणतः 250 मिली आणि स्टिकर ब्लेज सुपर 50 मिली ही प्रति एकर फवारणी करावी. तर तुम्हाला फेरस, एकदा फेरस खालून द्यायचं आहे, वरून micronutrient, mix micronutrient, amino base देण्याचा प्रयत्न करा, एक चांगलं बुरशीनाशक देण्याचा प्रयत्न करा. आणि कंदसड जर असेल तर कंदसडसाठी अतिशय उच्चतम क्वालिटीचं ट्रायकोडर्मा जर तुम्हाला डेक्स्टॉस बेस कुठल्याही कंपनीचं मिळालं तर 500 ग्राम डेक्स्टॉस बेस ट्रायकोडर्मा आम्ही ट्रायकोगार्ड NX नावाने देतो. 500 ग्राम, त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा डेक्स्टॉस बेस आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीचं घ्या. अर्धा किलो सोबत ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो हे तुम्ही ड्रिपने देऊ शकतात. स्पॉट ड्रेंचिंग जर करावी लागली, एका ठराविक ठिकाणीच जर प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी हायड्रोजन पॅरॉक्साईड साधारणतः पंपाला 50-60 मिली लिक्विड फॉर्ममध्ये घेऊन स्पॉट ड्रेंचिंगसुद्धा तुम्ही करू शकता. पण ह्या ज्या मी 2-3 उपाययोजना तुम्हाला सांगितल्या आहेत, जर अद्रकमध्ये हा प्रॉब्लेम असेल तर एक फवारणी आणि ही आळवणी करण्याचा नक्की प्रयत्न करा. याचा फोटो मी तुम्हाला साईडला इन्सॅटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला हे लक्षात येईल. तर ह्या फवारणीने आणि आळवणीने आपल्याला झिंक फेरसची कमतरता आणि करपा नियंत्रण हे करता येईल. आता राहिला प्रश्न कंदमाशी आणि कंदसड. कंदसडसाठी आपण ट्रायकोडर्मा सोडतोच आहे, परंतु कंदमाशीमुळे जर कंदसड होत असेल, खाली जर जमिनीमध्ये आळी आपल्याला दिसत असेल कंदामध्ये, तर आपल्याला ट्रायकोडर्मासोबत एक चांगलं कीटकनाशक सोडता येईल आणि त्यामध्ये तुम्ही थायोमेथॉक्झाम 30% FS content असलेलं 250 मिली कुठल्याही कंपनीचं सोडा, धानुकाचं येतं अरेवा सुपर नावाने ते सोडलं तरी चालेल, किंवा डेंटासू 100 ग्राम प्रति एकर सोडा. तसंच 2 ओळींच्या मध्ये जो गॅप आहे, कंदमाशी आपल्या शेतात येऊ नये यासाठी गॅस पॉयझनमध्ये फेंतोएट फेंडॉल नावाचं औषध 200 लिटर पाण्याला 400 मिली घेऊन जर जमिनीवर आपण फवारणी केली तरीसुद्धा चालेल, जेणेकरून शेतामध्ये फ्युमिगेशन होईल आणि कंदमाशी आपल्या शेतामध्ये येणार नाही. तर ह्या 2-3 उपाययोजना जर आपण केल्या तर आपल्या अद्रकचा गेलेला प्लॉट आपण रिकवर करू शकतो, वाचवू शकतो. तुम्हाला पर्याय कसे वाटले मला कमेंट्स करून नक्की सांगा. ही उपाययोजना केल्यानंतर काय रिझल्ट आले भविष्यामध्ये 4 दिवसात, 5 दिवसात, 10 दिवसात मला प्रतिक्रिया नक्की द्या. धन्यवाद.